जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पाऊस वाऱ्याने नुकसान झालेले पंचनामे तातडीने करण्याचे दिले आदेश. काल जत तालुक्यामध्ये पाऊस व वाऱ्याने जत तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झाले असून जत पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून गिरगाव, उमदी, सुसला, संख, मोठेवाडी, अक्कलवाडी, येळवी या गावांना लाईटचे डांब वाऱ्याने पडल्याने लोकांना जो वीज पुरवठा होत होता तो वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झाला आहे. तो लवकरात लवकर डांब उभारून लाईट चालू करायसंदर्भात MSEBच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आदेश दिले. तसेच जत पूर्व भागामध्ये अवकाळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याच्या अनुषंगाने कृषी विभागाची सुद्धा बैठक बोलण्यात आली होती. बोरगी, मोरबगी, करजगी, कोंतनबोबलाद, भिवरगी, अंकलगी या परिसरातील लिंबू द्राक्षबागा उन्मळून पडल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कृषी विभागाचे अधिकारी कदम यांना पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळावी असे सांगण्यात आले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्री DS Katkar यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ज्या गोष्टी आहेत ना, तुमच्याकडं तुम्ही एकदा क्लिअर झाल्यानंतर त्या पद्धतीने चाललं तर चालेल पाहिजे.
हे माझं पहिली गोष्ट आहे. मला पण माहीत नव्हतं कुठल्या विभागाकडे काय. जर माहीत असतं तर आपण ॲडव्हान्समध्ये 100% प्लॅन केला.
आणि मग जेव्हा मिटिंग झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.